सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड आळंदी विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. खेड तालुक्यातील आंबेठाण येथील मतदान केंद्र सर्व सुविधांनी युक्त असल्यानं मतदारांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी पोलीस पाटील तृप्ती मांडेकर, ग्रामविकास अधिकारी रवींद्र उगले यांनी सविस्तर माहिती दिली आहे. मतदारांनी प्रशासनाबद्दल समाधानकारक प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आंबेठाण मतदान केंद्रात सर्व मतदारांचे सहर्ष स्वागत प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. आंबेठाण ग्रामपंचायतमार्फत तसेच जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांमार्फत आणि कर्मचारी आणि पोलीस पाटील म्हणून मी तृप्ती संतोष मांडेकर, आम्ही गेले दोन दिवस नियोजन करत आहोत. आमच्या मतदान केंद्राचा उत्कृष्ट नियोजन म्हणजे आम्ही हिरकणी कक्ष केला आहे, दिव्यांग कक्ष केला आहे, पोलीस पाटील प्रतीक्षा कक्ष केला आहे, प्रथमोपचाराची सोय केली आहे आणि लहान मुलांसाठी छोटी खेळणी किंवा येणाऱ्या मतदारांची सर्व सोय कमी केली आहे. आणि हा उत्सव आम्ही खूप छान पद्धतीने साजरा केला आहे. प्रशासनाने दिलेल्या नियमांचे आम्ही पालन केले आहे.
तृप्ती अभय उनवणे. मी मतदान करत होते त्यावेळेस मी माझ्या मुलीला हिरकणी कक्षामध्ये ठेवले. तिथे त्यांनी त्यांचे जे काही अंगणवाडी सेविका होत्या, त्याच प्रकार त्याचप्रकारे पोलीस पाटील अध्यक्ष ज्या होत्या त्यांनी मला खूप मदत केली. माझ्या पोरीला थोड्या वेळासाठी का होईना पण त्यांनी चांगल्या प्रकारे छान सांभाळले.
नाव प्रियंका हनुमंत यादव. मतदान केंद्रात येऊन छान वाटलं फार. सगळ्यांनी मदत केली.